नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. हा माझ्या चॅनलवरचा पहिलाच ब्लॉग आहे. फायनली यूट्यूबच्या प्रवासाच्या श्री गणेशा करत आहे मी, एक नवीन पर्वाची सुरुवात करते. आणि फायनली असं मी का म्हणते हे माझ्या काही पुढच्या ब्लॉग्समध्ये मी तुम्हाला सांगेनच की त्यामागची काय स्टोरी आहे, की आज त्याला मुहूर्त मिळाला आहे चॅनल सुरुवात करायला, आणि नंतर मी सांगेनच तुम्हाला. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला माझी ओळख करून देते की माझं नाव आहे Priya Budhakar आणि इथे मी माझे मिस्टर, माझी दोन मुलं असे राहतो आणि मी एक हाऊसवाईफ आहे. तर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये किंवा हिंदू संस्कृतीमध्ये म्हणा की आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना बाप्पाचे आशीर्वाद घेऊनच करतो. म्हणजे समजा आपण एखाद्या नवीन घरामध्ये गृहप्रवेश करत असतो, त्यावेळी सुद्धा आपण गणेश पूजन वगैरे करूनच आपण त्या घरामध्ये गृहप्रवेश करतो. तसंच माझ्या या शुभकार्याची सुरुवात सुद्धा मी बाप्पाच्या आशीर्वादानेच करणार आहे. त्यासाठी आज मी जाणार आहे मंदिरात आणि मी ते तुमच्याबरोबर जसं जमेल तसं शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पुढे बघत राहा. प्रवासाला सुरुवात करण्याआधी तुमची ओळख करून देते. हे आहेत माझे अहो आणि ही आहेत माझी दोन मुलं, प्रिशा आणि रिदम. चला आपण सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
आणि हे आहे दादर प्रभादेवीमधलं सिद्धिविनायक मंदिर, जे की खूप प्राचीन आहे, म्हणजे 18व्या शतकात बांधलेलं. आणि हा मंदिराचा कळस आहे. आणि इथे जी गणपतीची मूर्ती आहे ती काळ्या दगडापासून बनलेली आहे आणि उजव्या सोंडेची आहे. आणि हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की कशी लोकांची गर्दी आहे, दर्शनासाठी रांग लावलेली आहे. गणपतीची मूर्ती जिथे आहे तिथे उंदराची मूर्तीही येतेच. इथे अशी परंपरा आहे की आपली जी इच्छा पूर्ण व्हावी असे वाटते ती उंदराच्या कानात सांगायची, म्हणजे ती पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि त्यासाठी आतमध्ये एक वेगळी रांग लागलेली असते.
Siddhivinayak मंदिरापासून महालक्ष्मी मंदिर खूप जवळ आहे, त्यामुळे आम्ही आता तिकडे निघालो आहोत. म्हटलं आलोच आहोत तर देवीचंही दर्शन घ्यावं म्हटलं. आणि हे जे दिसतंय ते वरळी सी लिंक आहे. आणि आत्ता आम्ही जिथून चाललो आहोत तो साऊथ मुंबईचा नवीन कोस्टल रोड आहे. हा रोड जिथे आता बनलेला आहे तिथे आधी पूर्ण समुद्रच समुद्र होता आणि आता तो या रोडसाठी पूर्ण आतमध्ये गेलेला आहे. आणि हे आहे जुनं वरळी सीफेस, जिथे अजूनही आता बांधकाम चालू आहे. आणि आता नवीन वरळी सीफेसही पुन्हा बांधण्यात येत आहे. आणि छान वाटते या रस्त्यावर प्रवास करायला, मस्त सुटसुटीत मोकळं वाटतंय. आणि हे महालक्ष्मी मंदिर आहे, हे सुद्धा 18व्या शतकातच बांधलेलं जुनं प्राचीन मंदिर आहे. आणि नाव जरी महालक्ष्मी मंदिर असलं तरी इथे दुर्गा मातेची आणि सरस्वती मातेची मूर्तीसुद्धा आहे. म्हणजे एकाच मंदिरात तीन मूर्त्या, महालक्ष्मी, दुर्गा आणि सरस्वती अशा तीन मातेच्या मूर्त्या आहेत. आणि इथे नवरात्रीमध्ये खूप गर्दी असते, म्हणजे अक्षरशः रोडपर्यंत लाईन गेलेली असते. पूर्ण 9 दिवस इथे लोक दर्शनासाठी येतात. आणि जिने उतरून थोडं खाली गेलं की असा हा मंदिराचा कळस दिसतो. आणि आत्ता मी जिथे उभी आहे तिथे सुद्धा काही वर्षापूर्वी पूर्ण समुद्र होता. समुद्राच्या बाजूलाच हे मंदिर आहे. भरती असली की समुद्राच्या लाटा पूर्ण मंदिरापर्यंत यायच्या. आणि सेम इथे सुद्धा भरणी करून हे कोस्टल रोडसाठी हे सगळं बंद करून हा रोड बनवलेला आहे.
हॅलो, हे शूट मी दुसऱ्या दिवशी करते कारण काल आम्हाला यायला बराच लेट झाला, 10 10:30 वाजले होते. त्यामुळे मी नंतर काही शूट केलं नाही, कारण मला रिदमला सुद्धा भरवायचं वगैरे होतं. त्यामुळे मी हा शूट दुसऱ्या दिवशी करते आहे. तर मंदिरात दोन्ही मंदिराचं दर्शन खूप छान झालं. आणि जसं की श्रावण महिना आता जस्ट चालू झाला आहे, त्याच्यामुळे सिद्धिविनायक मंदिरामध्ये वगैरे गर्दी मिळाली आम्हाला, पण दर्शन छान झालं. आणि मंदिरात जास्त शूट करायला नाही देत तिकडे, त्यामुळे मंदिराच्या काही परिसरामधलंच जेवढं मला शूट करता येईल तशा अगदीच त्या रॉ क्लिप्स आहेत, त्यामुळे प्लीज समजून घ्या की जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी केलेलं आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि बाप्पाचे आशीर्वाद तर मी घेतलेलेच आहेत, पण मला तुमचे आशीर्वाद आणि सपोर्टही हवा आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जे बेल आयकॉन दिसतंय त्याला प्रेस करायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळेल आणि ते मिस होणार नाही. आणि हो, हा व्हिडिओही तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईकही नक्कीच करा. यापुढेही तुम्हाला माझ्या चॅनलवरती असे छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. तर आत्ता आपण इथेच थांबूया आणि आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.